या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये स्वयंपाकाचा जर कंटाळा आला तर अशी ही वाफाळती झटपट होणारी डाळ खिचडी नक्की करून बघा. 1 कप डाळ तांदळापासून अगदी सगळ्या कुटुंबासाठी एक 2 ते 3 शिट्यांमध्ये ही चमचमीत डाळ खिचडी तयार करू शकता. तर प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आपलं Cooking ticket marathi लवकरच 1 मिलियन सबस्क्रायबर्सचा टप्पा पार करतोय. ज्यांनी ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलं तर त्यांचं सगळ्यांचा मनापासून आभार. जे कोणी राहिले असतील तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तुम्ही सगळ्यांनी आपल्या मसाल्यांना खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार. ज्यांना कोणाला आपले मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number आहे, आपली वेबसाईटसुद्धा आहे. शिवाय आपले मसाले Flipkart आणि Amazonला सुद्धा मिळतात, तर नक्की ऑर्डर करा. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा एक महत्त्वाची अशी टिप, डाळ खिचडी फटाफट करायची असेल, खूप जास्त फापड पसारा घालायचा नसेल तर कुकर घ्यायचा आहे. कुकरला घेतलेली सगळी जिन्नस एखाद्या घरातल्या कपाने किंवा वाटीच्या प्रमाणाने मोजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे पहिल्यांदा जरी बनवत असाल, तुम्ही बॅचलर असाल तर न चुकता परफेक्ट खिचडी तुम्हाला तयार करता येईल. इथे आपण अर्धा कप रोजच्या वापरातला जुना तांदूळ आणि अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे. जितकं तांदूळ तितकीच तुम्हाला डाळ घ्यायची आहे. मेजरिंग कप नसेल तर घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेऊ शकता. डाळ आणि तांदळाचं दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं, म्हणजे तुमच्या डाळ खिचडीला चव आणि टेक्स्चर अगदी छान येतं. एक 2 ते 3 पाण्याने डाळ तांदूळ आपण इथे स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता इतकी खिचडी किती जणांना किती प्लेट तयार होते ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. डाळ तांदूळ धुतल्यावर यामध्ये मध्यम आकाराचा कांदा रफली किंवा बारीक चिरून घालणार आहोत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो सुद्धा रफली चिरून घेतलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा सालं काढून फोडींमध्ये घेतलेला आहे. एकदम मस्त छान चव येते. जर लहान मुलांसाठी करताय तर बटाटा नक्की घाला, नसेल घालायचं स्किप करू शकता. आवडीप्रमाणे किंवा 2 हिरव्या मिरच्या आपण यामध्ये घातलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच इथे आपण बरोबर मेजरिंग कपने 2 कप किंवा एक 2 मूठ आपण इथे बारीक चिरून पालक घेतलेला आहे. आता पालक घातल्यामुळे डाळ खिचडीला एक तर रंग छान येतो, छान दाटसर होते आणि वेगळी तुम्हाला भाजी करावी लागत नाही. शिवाय खूप जास्त पौष्टिक आहे. पालकामध्ये खूप जास्त प्रमाणात हरितद्रव्य आणि पोषक द्रव्य आहे, म्हणून इथे आपण पालक घेतलेला आहे. पालकाऐवजी कधीतरी मेथी घालून सुद्धा तुम्ही हे करू शकता. आता ज्या कपने तुम्ही डाळ, तांदूळ किंवा पालक मोजून घेतलाय अगदी त्याच कपने बरोबर 2.5 कप आपल्याला इथे साधं पाणी घालायचं आहे. तसं बघायला गेलं तर तुम्ही अंदाजे सुद्धा वापरू शकता, पण जर बॅचलर असाल, पहिल्यांदा स्वयंपाक करायला घेत असाल तर या प्रमाणात तुम्हाला मोजून घेणं अगदी सोयीस्कर ठरेल.
तर या कपाने बरोबर आपण 2.5 कप साधं पाणी घातलेलं आहे आणि चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. पालक आहे किंवा डाळ तांदूळ आहे व्यवस्थित बुडेल इतपत आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्ही अंदाजे घातलं तरी सुद्धा चालू शकेल. आता याला झाकण लावायचं आहे आणि कुकरला बरोबर 3 शिट्या काढून घेणार आहोत. आता तुमच्या कुकरला डाळ तांदूळ किंवा पालक शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला कुकरच्या शिट्या घ्यायच्या आहेत. तर इथे कुकरला साधारणतः 3 शिट्या झालेल्या आहे. कुकर संपूर्ण थंड झाल्यावरच आपण याचं झाकण काढून बघणार आहोत. तर अगदी मेणाप्रमाणे डाळ तांदूळ भाजी व्यवस्थित ही छान शिजलेली आहे. जितकी तुम्ही ही जिन्नस चांगली शिजवून घ्याल तितकी तुमच्या खिचडीला मौसूदपणा आणि टेक्स्चर अगदी छान येतं. जर जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून छान एकसारखं तुम्हाला थोडंसं हे वर खाली करून घ्यायचं आहे. अजूनही आपली डाळ खिचडी तयार झालेली नाही. याला छान चव येण्यासाठी एक फोडणीसुद्धा आपण याला देणार आहोत. आता फोडणी देण्याआधी काय करायचं आहे, कुकरला जी डाळ तांदूळ आपण भाजी शिजवून घेतली एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे, जेणेकरून खूप जास्त भांडी खराब न करता याच कुकरला आपण याला फोडणीसुद्धा देणार आहोत. तर कुकर पुन्हा गरम करून घेतलेला आहे. आवडीनुसार किंवा आवश्यकतेनुसार तेल किंवा तूप तुम्ही इथे फोडणीसाठी वापरू शकता. इथे आपण एक 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा आपण मोहरी घेतलेली आहे. मोहरी घालण्यापूर्वी नेहमी लक्षात ठेवायचं आहे, तेल किंवा तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. असं छान फुलल्याशिवाय बाकीची जिन्नस घालायची नाही, नाहीतर खाताना थोडंसं कचकच लागतं. मोहरी चांगली फुलली की 7-8 लसणाच्या पाकळ्या आपण इथे ठेचून घेतलेल्या आहे. सोबतच 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. आता ही सगळी फोडणी अगदी मध्यम आचेवर साधारणतः मिनिटभर अगदी खरपूस आपण करून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण काय करतो, मोहरी घातल्यानंतर पटकन जिरं घालतो. असं केलं की काय होतं, जिरं पटकन करपतं आणि तो करपण्याचा जो फ्लेवर असतो तो डाळ खिचडी किंवा इतर पदार्थांना येतो. म्हणून सुरुवातीची फोडणी चांगली करून घेतली की अर्धा चमचा आपण यामध्ये जिरं घालणार आहोत, म्हणजे हे करपतसुद्धा नाही आणि यामध्ये अगदी खरपूस छान परतलं जातं. फोडणीसाठी अशा छोट्या छोट्या टिप्स असतात, ह्या सगळ्या लक्षात ठेवून आपल्याला फोडणी करायची आहे. यामध्ये अगदी पाव चमचा आपण इथे हिंग घातलेला आहे आणि हिंगसुद्धा थोडंसं वर खाली परतून घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये अगदी पाव चमचा आपण हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. रोजच्या साठवणीतलं तिखट असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. काश्मीरी मिरची पूड किंवा तिखट वापरल्यामुळे एक तर हलकासा तिखट फ्लेवर तुमच्या डाळ खिचडीला येतो, शिवाय रंगसुद्धा अगदी छान येतो. आणि हे सुद्धा अगदी काही सेकंद आपण मध्यम आचेवर परतून घेतलं आहे. एकदम हॉटेल स्टाईल करायचं असेल तर यामध्ये फ्रोझन मटार किंवा ताजा मटार, थोडंसं गाजर घालू शकता, नसेल घालायचं तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, जर असेल तर नक्की घाला. इथे मी फ्रोझन मटार घेतल्यामुळे याला वाफवायला किंवा शिजवायला फार जास्त वेळ लागत नाही. फक्त काही सेकंद अगदी मध्यम आचेवर आपण याला झाकून एक वाफ काढून घेणार आहोत. 1-2 मिनिटात चांगलं हे शिजून तयार होतं. तुम्ही जर ताजा मटार घेत असाल तर एक 5-6 मिनिटं थोडंसं पाणी घालून तुम्ही याला चांगली एक वाफ काढून घ्यायची आहे.
आणि जर मटार गाजर घालायचं नसेल तर फोडणी झाली की डायरेक्ट तुम्हाला डाळ तांदूळ शिजवून यामध्ये घालायचं आहे. आपण मटार गाजर घातल्यामुळे थोडी वाफ काढून नंतर यामध्ये डाळ तांदूळ खिचडी घातलेली आहे. तुम्ही याचा एकदा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. कडेने असा छान लाल बुंद रंग आलेला आहे, तो आहे काश्मीरी मिरची पूडमुळे. आपल्या Cooking ticket Marathi सगळे मसाले डंकावर कुटलेले ऑर्गॅनिक आहे. कोणत्याही प्रकारचे केमिकल, आर्टिफिशियल रंग, फ्लेवर न वापरता आपण शुद्ध पद्धती तयार करतो. मसाल्यांचे आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर असल्यामुळे आम्ही या सगळ्या गोष्टींची अगदी निगुतीने काळजी घेतो आणि हे सगळे मसाले अगदी पारंपरिक पद्धतीत तयार करतो. सगळ्या शेवटी अर्धा चमचा आपण कसुरी मेथी घातलेली आहे, जी हॉटेलमध्ये सुद्धा डाळ खिचडीमध्ये वापरली जाते. आता ही नसेल तर तुम्ही स्किप केली तरीसुद्धा चालू शकेल. थोडीशी कोथिंबीर तुम्ही यामध्ये वापरू शकता. असं हे छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता जर थोडं घट्ट वाटत असेल तर कपभर पुन्हा आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. म्हणजे पाणी तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वापरू शकता. आणि हॉटेलसारखी डाळ खिचडी खूप जास्त घट्ट नसते, थोडी पाण्याप्रमाणे सूप किंवा डाळीप्रमाणे अशी ही लागते, म्हणून थोडंसं पाणी आपल्याला जास्त घालायचं आहे. सगळ्या शेवटी थोडीशी टेस्ट करायची आहे. जर मीठ कमी वाटत असेल तर थोडंसं मीठ वाढवू शकता, कारण सुरुवातीला डाळ खिचडी शिजवताना आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं, थोडं कमी वाटत होतं म्हणून पुन्हा इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि मोठ्या आचेवर साधारणतः एक 5 मिनटं आपण छान याला खदखदून अशी छान शिजवून घेतलेलं आहे. अशी ही तुमची छान वाफाळती डाळ खिचडी खाण्यासाठी तयार आहे. अर्धा कप डाळ तांदूळ आणि इतर जिन्नसांपासून साधारणतः एक 6-7 जणांना ही डाळ खिचडी व्यवस्थित पुरू शकते. 3.5 लिटरचा हा कुकर आहे, तर अगदी गच्च भरून ही डाळ खिचडी आपली तयार झालेली आहे. म्हणजे एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा कंटाळा आला की अशी ही सगळी जिन्नस एकजीव करून अशी ही पौष्टिक मस्त चवीची डाळ खिचडी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, नक्की स्वयंपाकाचा कंटाळा येतो, मग अशा वेळेस ही डाळ खिचडी तुम्ही सुद्धा नक्की करू शकता. ही खाताना अगदी सूपप्रमाणे लागते, मस्त डाळ प्यायल्यासारखी वाटते. वेगवेगळ्या चवीची ही डाळ खिचडी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, भरभरून कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया लिहा, कारण वाचायला मला फार आवडतात. आणि लवकरच आपण Cooking ticket marathi 1 मिलियनचा टप्पा पार करतोय, म्हणून ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त इतरांपर्यंत शेअर करा. इथपर्यंत रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. ज्यांना कोणाला आपले मसाले घ्यायचे असतील तर नक्की आम्हाला मेसेज करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.